विधानभवनातूनच पुढची बातमी. विधानसभेमध्ये चंद्रकांत पाटील आणि आव्हाडांमध्ये खंडा खडाजंगी झाली. संघाला राज्यघटना अमान्य आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. तर आव्हाडांची खोटं बोलण्यात पीएचडी आहे असं चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलंय. संघाला राज्यघटना अमान्य असल्याचं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांच्याकडून करण्यात आलं. तर आव्हाडांची खोटं बोलण्यात पीएचडी आहे असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलं.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान पेश करण्यात आलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ते राष्ट्राने स्वीकारलं. त्याच्यात प्रियांबल आलं, We the people of India solemnly affirm, आणि आपण स्वीकारलं. तेव्हा ह्या संविधान आम्ही मानत नाही, त्याच्यात मनुस्मृतीचा स्पर्श नाही, म्हणून आम्हाला ते मान्य नाही, अशी आर एस एसची भूमिका होती. अध्यक्ष महोदय, तिरंग्याला आमचा विरोध आहे, कारण का तो तीन रंगाचा आहे, मनुस्मृतीचा स्पर्श नाही, आम्हाला संविधान मान्य नाही, ही यांची भूमिका होती.
जितेंद्रजी, तुम्हाला खोटं बोलण्याची पीएचडी द्यायला लागेल हा. आणि मा- मानलं मानलं हा मानलं नाही. अरे काय आव्हान आहे? चला रात्रभर बसा चर्चेला, चला रात्रभर बसा चर्चेला, चला आता बसा चर्चेला. हा किती किती वेळा घटना दुरुस्त केली तुम्ही? एकशे सहा वेळा घटना दुरुस्त केली. सहा काही थापा मारतात यार, काही थापा मारता आणि बसवता. चला.